अंजनीने प्रार्थले त्रिपुरारी, तुम्ही यावे माझ्या उदरी, वानर होऊन शंकरा. ते हराने मानिले महारुद्र पोटी आले, अंजनीचे पुरवले मनोरथ चंद्रमौळीने. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. विजय ग्रंथाच्या तिसऱ्या अध्यायामध्ये अंजनीचा हा वृत्तांत आलेला आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अंजनी माता अंजनी ही हनुमंतरायाची आई होती आणि अंजनीच्या पोटी हनुमंतरायाचा जन्म झाला आहे आणि चैत्र पौर्णिमेला आपण हनुमान जयंती साजरी करत असतो. हनुमान जयंती यावर्षी बारा तारखेला शनिवारी आलेली आहे. त्यानिमित्ताने आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हनुमान जयंतीच्या दिवशी सेवा काय काय करायची आहे. हनुमंताच्या मंदिरामध्ये जर तुम्ही जात असाल, मारुतीच्या मंदिरामध्ये तुम्ही जर का जात असाल तर सोबत काय काय न्यायचं आहे या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मारुती हे जे आहेत ते शंकराचे अवतार आहेत. जे राम हे महादेवाचे भक्त आहेत आणि महादेव हे रामाचे भक्त आहेत. ज्यावेळेस राम अवतार झाला होता, राम अवतार रामायण जेव्हा घडलं तेव्हा महादेवांनी हनुमंतरायाच्या रूपामध्ये, मारुतीच्या रूपामध्ये रामाची सेवा करण्यासाठी हे रूप धारण केलं होतं. ते ब्रह्मचारी आहेत, त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये मारुतीचा फोटो, देवघरामध्ये मारुतीचा फोटो किंवा मूर्ती ठेवत नाही. परंतु ज्यांचं घर दक्षिणमुखी आहे त्यांनी त्यांच्या घरामध्ये आवर्जून दक्षिणमुखी मारुतीचा फोटो हा लावावा. आणि या दिवशी पूजा सेवा काय करायची आहे तर तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल हनुम हनुमंताचं, आता प्रत्येक गावामध्ये मारुतीचं एक मंदिर असते, आमच्या घरी देखील मारुतीचा एक पार आहे आणि घराच्या अगदी जवळच आहे, त्याला मारुतीचा पार असंच म्हणतात. प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक गावामध्ये मारुतीचं मंदिर हे असतेच, मारुतीचा पार हा असतोच. तर तुमच्या घराजवळ कुठे असेल तर तुम्ही आवर्जून हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिरामध्ये जा. मंदिरामध्ये आपल्याला काळे उडीद घेऊन जायचे, अकरा काळे उडीद घेऊन जायचे आहे. पूर्ण जे पूर्ण उडीद जे असतात ते उडदाची डाळ नाही, पूर्ण जे उडीद असतात ते घेऊन जायचे आहे, काळे अकरा उडीद. त्यासोबतच सिंदूर न्यायचं आहे आणि तेल न्यायचं आहे. सिंदूर हे मारुतीला लावतात, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मारुतीला सिंदूर हा लावला जातो. आणि तेल जे आहे तुम्ही खूप जण तेल मूर्तीवरती देखील टाकतात किंवा तिथे जो दिवा असतो त्या दिव्यावरती देखील तेल टाकायचं आहे. रुईचं फूल पानाचा हार देखील मारुतीरायाला घातला जातो. आणि शनिवार हा मारुतीचाच वार आहे, हनुमंताचाच वार आहे, त्यामुळे शनिवारीच हनुमान जयंती आलेली आहे, त्यामुळे रुईचा फुलांचा हार किंवा रुईच्या पानाचा हार देखील मारुतीला घातला जातो. तर तसं देखील तुम्ही रुईचं जे झाड असते, रुईचं झाड सगळ्यांना माहिती असेल, रुईचं झाड जे असते त्याचा पानाचा हार किंवा फुलाचा हार देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता. खूप घरांमध्ये अशी प्रथा आहे की घरातला जो पुरुष आहे, कर्ता पुरुष आहे, तो आवर्जून हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये दर शनिवारी जातात, मारुतीच्या मंदिरामध्ये दर शनिवारी जातात. आमच्या इथे खुलताबाद आहे तर तिथे प्रचंड गर्दी असते प्रत्येक शनिवारी, खूप जास्त प्रमाणामध्ये लोक तिथे दर्शनासाठी जातात. आवर्जून म्हणजे शनिवारी वेळ काढून जातात, म्हणजे जातात. ऑफिस झाल्याच्या नंतर देखील खूप जण अकरा बारा वाजेपर्यंत मंदिर उघडच असते. आवर ऑफिस झाल्याच्या नंतर देखील जातात. असा नियमच असतो खूप जणांचा की मन मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं, त्यासोबत हनुमान चालीसा वाचायची. खूप जण हनुमान चालीसा हे वाचतात. माझे मिस्टर देखील प्रत्येक शनिवारी हनुमान चालीसा हे वाचतात आणि हनुमान चालीसाचं पठण करावं, दर शनिवारी करावं. आणि आता हनुमान जयंती आहे, त्यानिमित्ताने तर आवर्जून हनुमान चालीसाचं वाचन आपल्या घरामध्ये झालं पाहिजे. आपल्या घरातले जे मुलं असतात, मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की घरातले जे मुलं आहेत जे शिक्षण घेतात, शिकतात, त्या मुलांनी आवर्जून हनुमान चालीसाचं पठण करावं, कारण की त्यांनी हनुमान चालीसाचं पठण केल्यामुळे देखील त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होते. त्यांच्या मार्कामध्ये तुम्हाला दिसेल की उत्तरोत्तर त्यांची वाढ होत आहे, त्यांची ग्रोथ होत आहे. त्यामुळे हनुमान चालीसा मुलांना, जे मोठे मुलं आहेत म्हणजे जे वाचू शकतात, त्यांनी आवर्जून दर शनिवारी का होईना एक नियम तुम्ही असा बनवून घ्या की दर शनिवारी हनुमान चालीसा ही वाचायचीच आहे. तर या दिवशी सेवा काय काय करायची आहे, तर हनुमान जयंती आहे त्यामुळे हनुमान चालीसाचं पठण करा. घरातले मुलं असतील किंवा मोठे व्यक्ती असतील त्यांनी हनुमान चालीसाचं पठण आवर्जून करावं. ज्यांना वाच वाचू शकत नाही त्यांनी श्रवण करावं किंवा आता हनुमान चालीसाचं पठण करावं. तुम्ही कितीही वेळेस वाचू शकता, एक वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस, म्हणजे असं दिलेलंच आहे की शतवेळेस जो पाठ केला म्हणजे शंभर वेळेस जो पाठ केला त्यामुळे हनुमान चालीसा ही सिद्ध होते. आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत, आता संसारिक व्यक्ती म्हटल्याच्या नंतर खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला अडचणी येत असतात, आपल्या इच्छा देखील असतात. अडचणीवर मात करत आपण आपलं जे जीवन जगत असतो तर आपल्या अडचणी ह्या लवकरात लवकर दूर व्हाव्या त्यासाठी तुम्ही हनुमान चालीसाचं पठण करू शकता. शंभर वेळेस देखील तुम्ही करू शकता. तुमच्याच्याने जर का शक्य असेल तर खरंच करावं, कारण हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालीसा शंभर वेळेस जर वाचली तर हनुमान चालीसा ही सिद्ध होते. म्हणजे हनु शंभर वेळेस वाचायची म्हणजे ॲक्च्युली ती एकशे आठ वेळेस वाचा वाचावी लागते, कारण की आपलं काही चुकलं वगैरे तर मग ते शंभर वेळेस होऊन येते. त्यामुळे एकशे आठ वेळेस वाचायची आहे तेव्हा ते शतपार म्हणजे शंभर वेळेस होते. तसं हनुम हनुमंतराय आहे, रामभक्त आहेत, त्यामुळे आपल्याला राम रक्षास्तोत्र देखील घ्यायचं आहे. रामरक्षास्तोत्र घेऊ शकत नसले तर मोबाईलवरती तुम्ही ऐकू शकता. त्यासोबतच हनुमान स्तोत्र देखील घ्यायचं आहे. घरातल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनी आवर्जून सेवा करावी घरामध्ये. तुम्हाला जर का मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल, आता खूप ठिकाणी असं असतं की मंदिरामध्ये जायचं नाही, मारुतीच्या मंदिरामध्ये आपण जात नाही कारण मारुती हे ब्रह्मचारी आहेत. परंतु आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे की मंदिरामध्ये जायचं की नाही जायचं. म्हणजे मी तर जाते, गाभाऱ्यामध्ये नाही जात, दुरून पाया पडते मी, परंतु आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे की मंदिरामध्ये जायचं की नाही. तर तुम्ही घरी राहून देखील सेवा करू शकता. ह्या सगळ्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या, ह्या जर तुमच्याकडून वाचणं शक्य नसेल तर तुम्ही ऐकू देखील शकता, श्रवण देखील करू शकता. मग काही तुम्ही सेवा ऐका किंवा काही श्रवण करा, असं देखील तुम्ही करू शकता. आणि ज्यांना मासिक पाळी आहे त्या ह्या सेवा करू शकत नाही आणि तुम्ही म्हणजे श्रवण करू शकता. वाचे वाचू जरी आपण शकलो नाही का, समजा आपण आता ग्रंथाला हात नाही लावू शकत तर तुम्ही श्रवण करू शकता. आणि श्रवण करायला, नामस्मरण करायला काही हरकत नाही. तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल तर हनुमान मंदिरामध्ये जा, मुलांना मारुतीच्या मंदिरामध्ये पाठवा, त्यांना दर्शनासाठी पाठवा.
त्यांना देखील ह्या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे. hanumanchalisa देखील मुलांना आवर्जून वाचायला हवा. हनुमान स्तोत्र आहे ते देखील तुम्ही मुलांकडून वाचून घेऊ शकता. बजरंग बाण आहे, बजरंग बाण देखील या दिवशी सिद्ध केले जाते. बजरंग बाणाची सेवा देखील अतिशय सुंदर आहे, त्यामुळे बजरंग बाण देखील या दिवशी पठण केला जातो. आवर्जून तुम्ही हा बजरंग बाण वाचावा, परंतु तुमच्याकडून जर का वाचणं नाही झालं तर मग तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण देखील करू शकता. तर ह्या सगळ्या काही सेवा आहेत ज्या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला करायच्या आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी दान देखील तुम्ही करू शकता. तुमच्या यथाशक्ती जे तुम्हाला दान करायचं ते तुम्ही दान करू शकता. म्हणजे आपण अशा शुभ दिवशी आवर्जून थोडं का होईना दान करावं, कारण आपण भगवंताचा नेहमी करता धन्यवाद मानावे की आपल्याला देणाऱ्यांच्या मध्ये ठेवलं आहे की आपण थोडं का होईना, थोडंसं का होईना, अगदी छोटीशी का होईना आपण कोणाला तरी मदत करू शकतो, थोडंसं कोणाला तरी देऊ शकतो. त्यामुळे तुम्ही यथाशक्ती तुम्हाला जे शक्य असेल तुम्ही मिठाई देखील वाटू शकता. मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला जे जे शक्य असेल ते तुम्ही दान करू शकता. त्या दिवशी चैत्र पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे आपल्याला कुलदेवीची सेवा देखील करायची आहे. कुलदेवीची सेवा करणं देखील खूप जास्त महत्त्वाचं आहे, त्यामुळे कुलदेवीची सेवा देखील करावी. तर कालचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की कुलदेवीची सेवा कशी करावी, काय काय सेवा करायची आहे, काय काय करायचं आहे, हे देखील तुम्ही पाहू शकता. हनुमान जयंती पौर्णिमेच्या दिवशी सेवा देखील करायची आहे, सत्यनारायण देखील या दिवशी करायचे आहे. तर जेवढं शक्य होईल, अतिशय शुभ दिवस आहे, जेवढं शक्य होईल तेवढा तेवढा सेवा तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.